पुरुष पन्नास टक्के आणि महिला देखील पन्नास टक्के आहे. पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे.
धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी आपला महायुतीच्या अधिकृत उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या विजयाची निशाणी या ठिकाणी आपला हा धनुष्यबाण.
शिवसेना उमेदवार आमदार सौ मंजुळाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील, खासदार श्रीकांत शिंदे. साक्री विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेच्या उमेदवार आमदार सौ मंजुळा गावित यांच्या प्रचारार्थ काल खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सौ मंजुळाताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन उपस्थित जनसमुदायाला केले. यासह आमदार सौ मंजुळाताईंना मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे सांगितले. खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले की गेल्या अडीच वर्षात आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी केलेला साक्री तालुक्याचा सर्वांगीण विकास हा विरोधकांना धडकी भरवणारा आहे. यात पहिल्या अडीच वर्षामधील सरकार आणि त्याच्यानंतर सव्वा दोन वर्षांचे सरकार या कालावधीची तुलना केल्यास गेल्या सव्वा दोन वर्षात साक्री तालुक्याचा विकास झाल्याचे वास्तव आहे. आधीच्या अडीच वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवण्याचं काम आधीच्या सरकारनं केलं. मुख्यमंत्री पदावर एकनाथजी शिंदे विराजमान झाल्यावर विकास कामांमध्ये गती आली हे खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित जनसमुदायास विविध योजनांचे उदाहरण देऊन पटवून दिले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विकास कामांच्या व्हिजनला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची भक्कम साथ लाभल्याने केवळ साक्री तालुक्याचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा विकास निश्चित असल्याचा ठाम विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. यासह महिला भगिनींच्या कल्याणार्थ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आदी महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्र्यांनी प्रभावीपणे राबविल्याने सर्वसामान्य महिला भगिनींसह बळीराजाला आधार मिळाला. एकनाथजी शिंदे यांनी रिक्षा चालक ते मुख्यमंत्री पदाचा प्रवास केल्याने त्यांना सर्वसामान्य कुटुंबातील गरजांची जाण आहे, त्यामुळेच हे शक्य झाल्याचे खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. यासह खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रत्येक समाजाला महामंडळ देखील देण्याचं महत्त्वपूर्ण काम देखील मुख्यमंत्र्यांनी केल्याचं सांगतानाच विरोधकांचाही खरपूस शब्दात समाचार घेतला. ते म्हणाले की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसच्या सोबत जायची वेळ आल्यास मी पक्ष बंद करेल असे जाहीररित्या सांगितले होते. मात्र आज काय परिस्थिती आहे हे आपण जाणताच.
असे खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. येत्या वीस नोव्हेंबरला आमदार सौ मंजुळाताई गावित यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहनही श्री शिंदे यांनी यावेळी केले.
अठरा अठरा वीस वीस तास आमच्यासाठी काम करतो, आमच्यासाठी निर्णय घेतो. का घेतो? कारण की ते देखील तुमच्यामधून आलेलं एक व्यक्तिमत्व आहे. एक साधारण रिक्षा चालक ते एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. सामान्य कुटुंबाला काय लागतं, कशा प्रकारे त्यांचं जगणं असतं, हे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांपेक्षा अजून कोण जाणतं चांगलं. एक सामान्य कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व जे आहे, जेव्हा या सर्वोच्च पदावरती पोहोचतं तेव्हा सामान्यांचं जाण असणारं हे नेतृत्व आपलं आहे. आपण असंच म्हणत नाही की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, खरंच सर्वसामान्यांचं सरकार आहे. म्हणून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम जे आहे ते आमच्या सरकारने घेतलं. प्रत्येक समाजाला महामंडळ देखील देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि मला वाटतं मंजुळाताई आपण पाच वर्ष आमदार होता, पण अगोदरच्या अडीच वर्षामध्ये अडीच वर्षांमध्ये त्यांना काय मिळालं नाही ते तर दूरची बात आहे. किती वेळा ते वर्षावरती गेले असतील त्यांनी मला सांगावं. आणि सव्वा दोन वर्षांमध्ये मंजुळाताई शिंदे साहेबांना भेटायला किती वेळा तुम्हाला कुठल्या अपॉइंटमेंटची गरज लागते, तुम्हाला कशाची गरज लागते? वर्षा जे आहे सगळ्यांसाठी ओपन करून टाकले, उघडं करून टाकलेले आहे, कारण की लोकांची वास्तू आहे ही, काय कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. आणि सर्वसामान्यचे मुख्यमंत्री रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतात. हे असं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्याला कधी मिळणार ना, असे मुख्यमंत्री आपल्याला कधी मिळणार. म्हणून आपल्याला पुन्हा मुख्यमंत्र्यांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला मंजुळाताईंना पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून आणावं लागेल. मी आपल्याला हेच सांगायला आलोय की आपण महायुतीच्या मागे उभं राहा. मी काल एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये जे आहे हे काँग्रेसचे सर्वे सर्वा राहुल गांधी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांना देत होते भेट, तेव्हा मूर्ती देत असताना मूर्ती बघितली आणि लगेच बाजूला लगेच बाजूला बघितलं. म्हणजे किती हा द्वेष. आपण सावरकरांबद्दल बोलतो, आज माननीय आज जे आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायचे की माझ्या पक्षाचं कधी काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझा पक्ष बंद करून टाकेल. आज त्यांचे सुपुत्र जे आहे त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. आणि कोण आहे सावरकरांबद्दल रोज अपशब्द वापरणारे हे लोक, सावरकरांना शिव्या देणारे हे लोक, हिंदुत्व जे आहे हिंदुत्वाला काळीमा पुसणारे हे लोक.
बाळासाहेबांचे विचार विसरले, हिंदुत्वाचे विचार विचार विसरले. आज यांच्यामध्ये ताकद राहिली नाही. जेव्हा सावरकरांबद्दल एक शब्द जो आहे तो काढतात, सावरकरांबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा एक चकार शब्द जो आहे तो यांच्या तोंडातून निघत नाही, कारण की हे घाबरतात. आज अशी परिस्थिती झाली आहे की सगळे विचार जे आहे ते विसरून झाले. आता आयडिओलॉजी काय राहिलेली नाही. तर आता आपण काय करायचं? पूर्णपणे डिपेंडंट जे आहे काँग्रेसच्या वोट बँक वरती राहिलंय. लोकसभेमध्ये आपण पाहिलं की काही जागा ज्या निवडून आल्या त्या फक्त आणि फक्त काँग्रेसच्या वोट बँकमुळे जे आहे त्या त्यांच्या जागा निवडून आल्या. मुंबईमध्ये देखील फक्त आणि फक्त काँग्रेसच्या वोट बँकमुळे या उबाठाच्या जागा काही प्रमाणामध्ये निवडून आल्या. मग आता त्यांना आम्ही सोडू शकत नाही. पण आज ज्या काँग्रेसने शिवाजी महाराजांचा अपमान केला, ज्या काँग्रेसने सावरकरांचा अपमान केला आणि ज्या काँग्रेसने ज्या आहे हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा मताचा अधिकार देखील काढून घेतला होता, आज त्यांच्याच बरोबर जाऊन बसले फक्त आणि फक्त सत्तेसाठी. आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील हे युती तोडायचं पाप देखील त्या फक्त आणि फक्त खुर्चीसाठी केलं. पण मी आता तुम्हाला सांगू इच्छितो, लोक जे आहेत आता समजदार आहेत. लोकांनी जे आता ठरवलंय, लोकांनी आता ठरवलंय की आता कुठल्याच भूलतापांना जे आहे ते बळी पडायचं नाही. जसं लोकसभेमध्ये संविधान खतरे में है, संविधान खतरे में आरक्षण काढलं जाईल, याच्यामुळे लोकांनी काही प्रमाणामध्ये जे आहे हे मतदान केलं. पण आता या सव्वा दोन वर्षांमध्ये सरकारच्या माध्यमाने जी कामं झालेली आहेत ती कामं लोकांना दिसू लागलेली आहेत. लाडकी बहीण योजना ही अडीच कोटी महिलांपर्यंत गेली, अडीच कोटी. मला वाटतं आपली एक बहीण जी आहे ती आता निवडणुकीसाठी उभी आहे. मला या मतदारसंघातील सगळ्या लाडक्या बहिणींना आवाहन करायचं आहे की आपण जर ठरवलं एकत्र मतदान करण्याचं तर मला वाटतं मंजुळाताई गावित जे आहे ह्या मोठा मोठ्या मताधिक्याने जे आहे या मतदारसंघातून निवडून येतील. कारण की त्यांनी देखील खूप प्रयत्न केले की प्रत्येक लाडकी बहीण योजना जी आहे ही तळागाळापर्यंत गेली पाहिजे, प्रत्येक भगिनींपर्यंत गेली पाहिजे. इथे किती आहेत लाडक्या बहिणी? हात वर करा, हात वर करा. सर्वच्या सर्व जे आहेत लाडक्या बहिणी आहेत. कारण की या महाराष्ट्रामधलं एकही घर असं शिल्लक राहिलं नाही की तिच्या लाडक्या बहिणीचे बेनिफिशरी जे आहे, लाभार्थी जे आहे तयार झाले नाही. आणि मी आज सगळीकडे जातोय महाराष्ट्रामध्ये, लाडक्या बहिणींना विचारतोय काय करणार? लाडक्या बहिणी बोलतात आम्ही ठरवलंय, बरोबर कार्यक्रम करायचा आम्ही ठरवलंय. तर मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी पुढचे पाच सहा दिवस जे आहे कार्यकर्ते आहेत, इथे पदाधिकारी आहेत, सगळ्यांनी दिवस रात्र एक केला पाहिजे. मंजुळाताई गावित या कशा निवडून येतील, त्यांनी जे केलेलं काम आहे, सव्वा दोन वर्षांमध्ये एवढी सगळी कामं करू शकतात, तर आपण विचार करा पुढच्या पाच वर्षांमध्ये या साक्री विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद जी आहे ही आमच्या सरकारमध्ये आहे, मंजुळाताई गावित मध्ये आहे. म्हणून मंजुळाताईंना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आला एवढं सांगायला जे मी ते आलोय. पुन्हा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मंजुळाताई आपले खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मंजुळाताईंचं चिन्ह जे आहे हे चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मंजुळाताईंना मोठ्या मताधिक्याने जे आपण निवडून आला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आपले लाडके खासदार यांचा संयुक्त सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई या तिन्ही महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी केलेला.
साक्री विधानसभेतील आपल्या उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या प्रचारासाठी आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालो. अरे राहू दे, राहू दे. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित झाला. मंजुळाताई गावित यांच्या माध्यमाने या साक्री विधानसभेमध्ये मोठ्या संख्येमध्ये गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये विकासाची नवी गंगा जी आहे ती या साक्री विधानसभेमध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाले. मोठ्या प्रमाणामध्ये कामं जी आहेत या मतदारसंघामध्ये झाली आणि त्याचबरोबर एक हॉस्पिटल देखील आता आपण त्याचं काम देखील उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू आहे. मला वाटतं अडीच वर्षा अगोदरचं सरकार आणि त्याच्यानंतरचं सव्वा दोन वर्षाचं सरकार, भुसे साहेब आपण जवळून पाहिलं की कशा प्रकारची कामं जी आहेत त्या अडीच वर्षांमध्ये झाली आणि कशा प्रकारची कामं सव्वा दोन वर्षांमध्ये झाली. अडीच वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवण्याचं काम त्या सरकारने केलं, महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. स्वतः बंद, महाराष्ट्र पण बंद आणि सगळ्या योजना देखील बंद, विकास कामं देखील बंद.
पण जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, भुसे साहेब पण होते आणि मंजुळाताई गावित पण होते, तेव्हा शिंदे साहेबांनी तो निर्णय घेतला. हे दोघं देखील शिंदे साहेबांबरोबर पूर्ण ताकदीने उभे राहिले, म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी कशा प्रकारे कामं केली पाहिजे, मला वाटतं याचं उदाहरण जे आहे हे शिंदे साहेबांनी घालून दिलं. गेले सव्वा दोन वर्ष पायाला भिंगरी लावून दिवस रात्र जे आहे मुख्यमंत्री महोदय काम करतात. त्यांच्या बरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा, एवढ्या योजना आणल्या, एवढ्या विकास कामं केली, मला वाटत नाही की याच्या अगोदर कधी एवढे निर्णय घेतले होते. शेतकरी बांधव देखील मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत तिथे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत होते केंद्राकडून, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले आणि बारा हजार रुपये जे देण्याचं काम केलं. आता आपला नवीन वचननामा आला, त्याच्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देणार आहे, पंधरा हजार रुपये. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या संख्येमध्ये उप-, ते उपस्थित आहे. महिलांचा विचार कधी कुठल्या सा-, सरकारने केला होता का? कधी तुम्हाला सक्षम करण्याचा कोणी केला होता का? कधी विचारच केला नव्हता. पुरुष पन्नास टक्के आणि महिला देखील पन्नास टक्के आहे, पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे तुम्हाला सक्षम करण्याचं काम, कारण की एका महिलेला सक्षम केलं तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद जी आहे या महिलेमध्ये असते. म्हणून तुम्हाला सक्षम करण्याचं, तुमच्या पायावरती उभं राहण्याचं ताकद देण्याची काम जे आहे आपल्या सरकारने केलं. काही लोक म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होणार, काही लोक म्हणतात की योजना जी आहे ही योजना आम्ही आता जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा पहिलं काम आम्ही करू, ती योजना बंद करून टाकू. अरे तुम्ही सगळ्या गोष्टी बंदच केल्या. नवीन सरकार जेव्हा येतं तेव्हा लोक लोकांना सांगतात, मतदारांना सांगतात अमुक अमुक कामं जी आहे ती आम्ही सुरू करू. हे लोकांचं उलट आहे, सगळं बंद करण्यामध्ये जे आहे यांना जास्त आवड आहे, जास्त आनंद जो आहे तो सगळ्या गोष्टी बंद करण्यामध्ये वाटतो. आम्ही बंद करू. पंधराशे रुपयामध्ये कोणाचा संसार चालतो? मला त्यांना सांगायचं आहे, जे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं मर्यादित राहिले, ज्या दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये काय चालतं ते त्यांना कधीच कळणार नाही. या इकडे माता भगिनींना जर विचारलं की बाबा पंधराशे रुपयामध्ये काय होईल, पंधराशे रुपयामध्ये ती बहीण सांगेल की माझ्या मुलाचं शिक्षण जे आहे पंधराशे रुपयामध्ये मी करू शकते, माझ्या घरातला राशन संपलं की ते पंधराशे रुपयामध्ये मी आणू शकते, माझ्या घरामध्ये कोण आजारी झालं की तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ आम्ही शकतो. आणि त्याचबरोबर मला छोटा मोठा उद्योगधंदा करायचा असेल तर दुसऱ्या पुढे हात पसरवायची गरज लागणार नाही. माझ्या भावाने जे आहे मला पंधराशे रुपयाने तर साडेसात हजार रुपये दिलेले देखून, पण त्या लोकांना कसं कळणार? कारण की सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आल्यानंतर पंधराशे रुपये काय आहेत? पण आता पंधराशे रुपये आपण देतोय. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे हे तेवीस तारखेला येणारच आहे. आणि जेव्हा हे सरकार येईल सर्वात अगोदर आपण ज्या या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये वाढवून जे आहे एकवीसशे रुपये करण्याचा निर्धार आपण घेतलेला आहे. एकवीसशे रुपये, सव्वीस हजार रुपये वर्षाला आपल्याला मिळणार आहे. मला वाटतं प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने होत आहे. शेतकऱ्यांना देखील पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील, वचन देखील आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. याच्या अगोदर कधी झालं नव्हतं. आम्ही सगळे एनडीआरएफ चे निकष जे आहे ते बाजूला ठेवले जेव्हा सरकारमध्ये आलो भुसे साहेब, आणि ते एनडीआरएफ चे नियम बाजूला करून साडेबारा हजार कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देणारं देखील हे पहिलं सरकार आहे. त्याचबरोबर आशा वर्करच असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचं देखील मानधन वाढवण्याचं काम आपण केलं. आणि आता पुन्हा त्यांना आपण एक वचन दिलंय की सरकार आल्यानंतर पुन्हा त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करेल. आज मी सगळीकडे फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय. आता सकाळी सांगोल्याला होतो, आता अक्कलकुव्याला, आता साक्री आणि इथून मग मुंबई. म्हणून मी लगेच उठलो आणि बोलायला म्हणाय तर फ्लाईट चॉपर उठणार नाही, मी पोहोचणार तिकडच्या दोन सभा राहून जातील. तर सगळीकडे फिरत असताना लोकांमध्ये एक उत्साह आहे, एक विश्वास आहे आपल्या सरकारला घेऊन, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घेऊन, की हा माणूस जो आहे दिवसाचे अठरा अठरा वीस वीस तास आमच्यासाठी काम करतो, आमच्यासाठी निर्णय घेतो. का घेतो? कारण की ते देखील तुमच्यामधून आलेलं एक व्यक्तिमत्व आहे. एक साधारण रिक्षा चालक ते एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री.
एम्पॉवर करण्यासाठी, सशक्तीकरणासाठी अनेक योजना आणल्यात. त्याचा फायदा हिंदू समाजातल्या स्त्रियांनी घेतल्या आणि आमच्या मुस्लिम भगिनींनी सुद्धा घेतला. त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्री माझी माता, प्रत्येक स्त्री माझी बहीण असं मनात ठेवणारे आमचे राज्यातले नेते आणि केंद्रातले नेते. आणि म्हणून मोदी साहेबांनी निर्णय घेतला की ट्रिपल तलाकच्या माध्यमातून आमच्या मुस्लिम भगिनींवर जो अत्याचार होत होता तो थांबवायचा प्रयत्न केला. हा राग त्यांना आहे. Citizen Amendment Act C A A हा कायदा मोदींनी पास केला. काय कायदा आहे हा? देशाची फाळणी झाली धर्माच्या नावावर एकोणीसशे सत्तेचाळीस साली, लाखो लोक मारले गेले, अनेक आया बहिणींवर बलात्कार झाला. या नवीन मुलांना माहित नसेल पण जुन्या पिढीला माहिती आहे, त्या जखमा अजूनही ताज्या आहेत. आणि त्याचं पाप काँग्रेसच्या माध्यमातून झालेलं होतं. आणि एकोणीसशे पन्नास ला ठरवलं दोन्हीकडच्या पंतप्रधानांनी, आता झालं ते झालं.
तो पुढच्या काळामध्ये या साक्री तालुक्याला माननीय गावित ताईंच्या माध्यमातून मंत्रिपदाची संधी मिळाली पाहिजे अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आपलं या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभेला संबोधित करताना शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी मंत्री दादाजी भुसे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, संगीता पगारे, पंकज मराठे, सुरेश सोनवणे आदींसह उमेदवार सौ मंजुळा गावित यांनी मतदारांना केलेल्या विकास कामांच्या जोरावर विजयी करण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा शिवसेना नेते दादाजी भुसे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, खासदार भूपेंद्र पटेल, आदरणीय राजेंद्र राठोड, शिवसेना संपर्क प्रमुख विजय करंजकर, शिक्षक आमदार किशोर दराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, सतीश महाले, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख संजय गुजराती, महानगर प्रमुख मनोज मोरे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेना जिल्हा उपसंपर्क प्रमुख विशाल देसले, तालुका प्रमुख पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते आदींसह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या साक्री मतदारसंघात माझी उमेदवारी ही शिवसेना महायुतीचे उमेदवार आणि शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून मी घोषित झालेली आहे आणि उमेदवारी मी केलेली आहे. त्याचा प्रचाराचा नाळ नारळ आम्ही कालच माझ्या मतदारसंघात आम्ही फोडलेला आहे आणि कालपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याच्यात गावोगावी जाऊन आम्ही प्रत्येक शेताच्या बांधांवरपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि शेतकरी राजांनासुद्धा आम्ही जा त्यांच्या शेतांमध्ये जाऊन त्यांना विनंती करतोय आणि गावोगावचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. या ठिकाणी महायुतीचे जेही चारही पक्ष आहेत आमचे, भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेनेचा आहे, राष्ट्रवादी आहे आणि आपलं आर पी आय आहे, तर चारही पक्षाचे सर्वच जिल्हा प्रमुख आहेत आणि सर्वच पदाधिकारी आमच्या सोबत आणि एकजुटीने आम्ही सर्व मतदारसंघात सोबतच आम्ही प्रचार सुरू केलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला गावोगावी मिळत आहे. म्हणून आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आपला विजय हा नक्कीच आहे आणि गावोगावी सर्व अगदी प्रत्येक गावागावातून चांगला प्रतिसाद आम्हाला मतदार बंधू आणि भगिनींकडून मिळत आहे.